आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
संभाजीपूर तंटामुक्त अध्यक्ष निवडीवरून ग्रामपंचायत सभागृहात राडा, ग्रामसेवकासह सत्ताधारी ग्रामसभा सोडून पळाले. शिरोळ तालुक्यातील संभाजीपूर ग्रामसभेत तंटामुक्त अध्यक्ष निवडीवरून जोरदार राडा झाला. सदस्य आणि नागरिकांनी धारेवर धरल्याने ग्रामसेवक आणि सत्ताधाऱ्यांना ग्रामसभा सोडून पळ काढावा लागला. संभाजीपूरमध्ये आज तंटामुक्त निवडीसाठी विशेष ग्रामसभा बोलवण्यात आली होती. ग्रामसभेत सुरुवातीला काश्मीर हल्ल्यात शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून सभेस सुरुवात करण्यात आली. तंटामुक्त अध्यक्ष निवडीच्या चर्चेला सुरुवात होताच सत्ताधाऱ्यांनी तंटामुक्त अध्यक्ष दत्तात्रय खाडे यांनाच पुन्हा अध्यक्षपदावर विराजमान करण्यासाठी हात वर करून मतदान करण्यास सांगितलं. यावेळी 76 ग्रामस्थांनी हात वर करून खाडे यांना मतदान केलं, तर नवीन तंटामुक्त अध्यक्षासाठी राजेंद्र कृष्णा जाधव यांचा एकमेव अर्ज आला होता. त्यांच्या बाजूने 58 जणांनी हात वर करून मतदान केलं. यावर खाडेंच्या बाजूने मतदान करत असताना एकावेळी काही ग्रामस्थांनी दोन्ही हात वर केल्याने सदस्य तसेच संतप्त ग्रामस्थांनी बोगस मतदान झाल्याचा तसेच बाहेरील लोक आणून मतदान केल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांवर लावला. फेरमतदानाची मागणी झाल्याने ग्रामसेवकांनी उपस्थित ग्रामस्थांना ग्रामपंचायतीच्या बाहेर घेतलं. मात्र फेरमतदान होण्याऐवजी सरपंच, उपसरपंच तसेच सत्तेतील 3 सदस्य आणि ग्रामसेवक बर्डे यांनी दत्तात्रय खाडे यांना पुन्हा तंटामुक्त अध्यक्ष केल्याची घोषणा केली. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी संपूर्ण प्रशासनाला धारेवर धरलं. यावेळी सरपंच आणि ग्रामसेवक यांनी सभा संपन्न होण्यापूर्वीच आणि मतदान होण्यापूर्वीच सभेतून पळ काढला. पळ काढण्याआधी ग्रामसेवक आणि सरपंचांना ग्रामस्थांनी चांगलेच धारेवर धरल्याने प्रशासनाची बोलती बंद पडली होती. ग्रामपंचायत चालवताना येत नसेल तर राजीनामा द्या असा हल्लाबोल यावेळी ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थांनी केला. ग्रामपंचायत चालवता येत नसेल तर राजीनामा द्या असा हल्लाबोल यावेळी ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थांनी केला. थोड्याच वेळात जिल्हा परिषद सदस्य स्वाती सासने तसेच जयसिंगपूर पोलीस संभाजीपूरमध्ये दाखल झाल्याने पुढील अनर्थ टळला. जिल्हा परिषद सदस्य स्वाती सासने यांनी ग्रामसेवक बर्डे यांना ग्रामसभा मध्येच का सोडून गेला अशी विचारणा फोनवरून केली असता त्यांनी फोनवरून उडवाउडवीची उत्तरे दिल्याचं आढळून आलं. असेल तसे तुम्ही 10 मिनिटात ग्रामपंचायतीमध्ये परत या, नाहीतर मी जिल्हा परिषदेकडे लेखी तक्रार करेन आणि याबाबत माहिती देईन असा दम जिल्हा परिषद सदस्य सासने यांनी देताच ग्रामसेवक बर्डे यांनी आपला फोन बंद ठेवला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मनीषा पवार यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करून सत्ताधाऱ्यांचा डाव हाणून पाडला. जवळपास उपस्थित सर्वांनीच मनीषा पवार यांच्या बाजूने उभे राहिल्याने सत्ताधारी पळून गेले असं चित्र दुपारी संभाजीपूर ग्रामपंचायतमध्ये पाहायला मिळालं.
बोगस मतदान केल्याचा ग्रामस्थांचा आरोप, या गावचे रहिवाशी नसताना देखील मतदान केल्याचा आरोप, सरपंच यांचे पती संभाजी कोळी यांनी महिलांना केलेली दमदाटी तसेच जाधव यांच्या बाजूने हा मतदान करू नये असा सरपंच यांचे पती कोळी यांनी टाकलेला दबाव यामुळे येथील ग्रामस्थ आक्रमक झाले. सदस्य मनीषा पवार यांच्या आक्रमक भूमिकेमुळे सत्ताधारी यांचा फूटनीतीचा डाव हाणून पाडला. प्रत्येक मतदानावेळी सत्ताधारी व सरपंचांचे पती सर्वसामान्य मतदात्याला दाबण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करत पुन्हा असे झाल्यास वीट का जवाब पत्थर से देंगे अशी भूमिका ग्रामस्थातून व्यक्त होत होती. MAHANKARYA NEWSसाठी संभाजीपूरहून ऋषिकेश बावचे.
ग्रामसेवकांनी बाहेर जावा, गट करा म्हणून सांगितलं आणि बाहेर आल्यानंतर सभा गट केले नाही आहेत आणि जे गोंधळ घालून गेले ते गेले.
कित्येक बायकांना वोटिंग चालू आहे, त्या माहिती नाही आहे, माहिती दिलेली नाही आहे.
गोंधळ घालायपुरती लोक आणलेत, वोटिंगसाठी आणलेली नाही आहेत. आणि संभाजीपूरचे नागरिक नव्हते आणि आता त्यांच्या उपस्थितांच्या समोर सह्या घेणारा अजून सभा संपलेली जाहीर कुणी केलेली नाही आहे.
कित्येक बायकांनी
आलेले लोक गावातील होते का बाहेरतील होते?
त्यांच्यापासून जास्त झाले ती पण कशा रीतीने झाले, आम्ही याचे फोटो घेतलेले आहेत. लोक इथं त्यांची उपस्थित नसताना घरच्या बायका त्यांच्या घरात आहेत, पण त्यांच्या बायकांची नावं इथं आहेत, सही झालेली आहे, अशा पद्धतीचं त्यामध्ये सह्या झालेल्या आहेत आणि मतदानाचा आकडा त्यांनी काउंटिंग दोन दोन वेळा हात करून वाढवलेला आहे. तरी आम्हाला वरील प्रशासनाने याच्याबद्दल आम्ही तक्रार करत आहोत, त्याची न्याय मिळायला पाहिजे आणि ग्रामसेवकांनी याची सगळी माहिती घ्यायला पाहिजे. आणि सभेमध्ये पूर्ण झालेले नाही, सभा आभार मानण्यात आलेले नाहीत. ग्रामसेवक आणि सत्ताधाऱ्यांनी आमच्या लोकांना, आम्हाला सर्वांना ऑफिसच्या बाहेर काढलेला आहे आणि शटर बंद करण्याचा प्रयोग केलेला आहे.
गांडवलेलं आहे, डायरेक्ट तसं शब्दाने म्हणा की गांडवलेलं आहे.
आणि प्रत्येक खेपेला हेच.
तंटामुक्ती अध्यक्ष निवडीसाठी विशेष सभा बोलावण्यात आली होती. त्या सभेमध्ये ग्रामस्थ सगळे हजर होते. ग्रामस्थ हजर झाल्यानंतर विषयाला सुरुवात झाली. विषयाला सुरुवात झाल्यानंतर राजीनामा घ्यावा का हा विषय झाला. राजीनामा घ्यावा हा विषय बहुमतानं मंजूर झाल्यानंतर दुसरा विषय तोच अध्यक्ष निवडावा का म्हणून चर्चेला टाकल्यानंतर गोंधळ वाढायला लागला. गोंधळ वाढत असताना ग्रामसेवक श्रीयुत बेर्डे यांनी सांगितलं आणि लोकांनी मागणी केली की आपण इथं गोंधळ होतोय, काउंटिंग करता येत नाही, त्यामुळे आपण बाहेर जाऊया आणि बाहेर मैदानामध्ये आपण त्याचं काउंटिंग करूया, जेणेकरून ही प्रक्रिया सुरळीतपणे. काहीतरी आकडा सांगतायत, तो आकडा कुणालाही आम्हाला मान्य नाहीये, कारण काउंटिंगच झालं नसेल तर ते मान्यच कसं करायचं? अशा पद्धतीच्या सभा घेणं हे लोकशाहीला चांगलं नाहीये, वाटत नाही.
मोजणारा कर्मचारी खोटा होता.
करावी लागते ती ग्रामसेवक आणि सरपंचांनी बाहेर चला म्हणून सांगितलेलं आहे आणि बाहेर सभेचं काउंटिंग करणं किंवा बाहेर सभा आयोजित करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. आज आता सभा.